नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. कामगार महिला व पुरुषांसाठी गृहोपयोगी साहित्य संच वाटप कार्यक्रम उत्साहात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळतर्फे बांधकाम कामगार महिला व पुरुषांसाठी मोफत गृहोपयोगी साहित्य संच भांडे वाटप कार्यक्रम नूतन मराठा विद्यालय सभागृह येथे पार पडला. कष्टकरी वर्गाला शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी कटिबद्ध असून कष्टकऱ्यांचे देश देशाच्या विकासात अमूल्य योगदान आहे, असे प्रतिपादन शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी व्यक्त केले. शहरातील कामगार महिला व पुरुषांची यावेळी मोठ्या संख्येने नूतन महाविद्यालयाच्या सभागृहात उपस्थिती होती. प्रसंगी भाजपाचे महानगर अध्यक्ष उज्ज्वला बेंडाळे, प्रवासी कार्यकर्ता विक्रमभाई, जयेश भावसार, स्मिता वैद उपस्थित होते. यावेळी आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते कामगार बांधवांना भांडी वाटप करण्यात आली. सदर योजनेमुळे कष्टकऱ्यांना संसारात मोठा हातभार लागला आहे. गृहोपयोगी साहित्य संच मिळाल्याने अनेक महिला व पुरुष कामगारांनी आमदार राजूमामा भोळे यांचे आभार मानले. कष्टकरी व्यक्तींच्या आयुष्यात प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. रोज कामगार तर रोज मजुरी मिळणार अशी स्थिती असल्यामुळे त्यांना हातभार म्हणून सरकारी योजना महत्त्वाच्या असतात. यासाठी आज कामगारांना गृहोपयोगी सं साहित्य संच वाटप करण्यात आले आहे, असे यावेळी आमदार राजूमामा भोळे यांनी सांगितले. धन्यवाद.
प्रयत्न करणार आहोत की पन्नास हजार पर्यंत हे साहित्य महिलांना देण्याचा आमचा मानस आहे. फक्त आपण सर्वांनी सहकार्य करा एवढी आपल्याला विनंती करतो आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला हे प्रेरणा देतात काम करण्यासाठी. मग केंद्र सरकार पंतप्रधान मोदी साहेब असतील किंवा राज्याचे महायुतीचे सर्व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, आणि आज आम्ही जे करू शकलो हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे करू शकलेलो आहे. तुम्ही दिलेले आशीर्वाद आम्हाला मला वाटतं हे सेवा देण्याची प्रेरणा देतात. येणाऱ्या काळात लाडकी बहीणमध्ये सुद्धा पाहिलं असेल, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे जर तुम्ही परत महायुतीला आशीर्वाद दिले तर मला वाटतं पंधराशे ते दोन हजार होतील, दोनशे अडीच आणि अडीचशे तीन हजार होतील. पण हे केवळ तुम्ही महायुतीला आशीर्वाद दिले महायुती सरकारला तर मला वाटतं सर्व योजना होऊ शकतात. म्हणून आज आम्ही जनतेचे सेवक म्हणून आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, गिरीश भाऊ असतील, गुलाब भाऊ असतील, आम्ही या जनतेचे सेवक म्हणून मला वाटतं सेवा देण्याचं काम करतोय. तुमचे आशीर्वाद असेच आमच्यावरती राहू द्यावे हे आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आपण सर्वांची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, नाश्ता करून सर्वांनी जा, आपण शांततेने जा. काही अडचण असेल तर आमचे कार्यकर्ते सर्व इथे आहेत, विकी वगैरे सर्व कार्यकर्ते, आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करू. एखाद्या भगिनीकडे जर साहित्य नेण्याला नसेल, काही अडचण असेल तसं पण सांगा, ती पण सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. पण आपण एक शांततेने करा आणि दुसऱ्या भगिनीने आव्हान करा की बुवा आम्हाला मिळालं, आम्ही शांतता ठेवली म्हणून मिळालं, तुम्हाला पण मिळणार आहे, शांतता ठेवा, सहकार्य करा, ही नम्रपणे आव्हान करतो व आपण सर्वांनी आपण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जसं मागच्या वेळेला मोदी साहेब तुम्ही दिलेले आशीर्वाद आदरणीय खासदार स्मिताताईला निवडून दिलं म्हणून मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि आता सुद्धा तुम्ही महायुतीला आम्हाला आशीर्वाद दिले तर मला वाटतं याच्यापेक्षा चांगल्या योजना देण्याचं काम आम्ही भविष्यात करणार आहोत. आम्ही समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आज घरासाठी सुद्धा अडीच ते पावणे तीन लाख रुपये अनुदान मोदी साहेब देत आहेत, पंधराशे रुपये लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री देत आहेत आणि हे सुद्धा साहित्य मला वाटतं कामगार साहित्य देतोय. आयुष्यमान भारत पाच लाखाचा विमा कव्हरेज अशा कितीतरी योजना मला वाटतं आपल्यापर्यंत देतो. म्हणून मी परत सांगेन की आपण अशा लोकांना निवडून द्या की जे आपल्या सुखादुखामध्ये राहतात, जे आपल्या योजनासाठी काम करतात, अशा लोकांना आपण आशीर्वाद द्यावे अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.